नमस्कार, मी doctor Hulsure, Hulsure Biology Classes, Parbhani. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण NEET दोन हजार चोवीसमधील गुणवंत विद्यार्थिनी निकिता ज्ञानेश्वर देशमुख या विद्यार्थीची यशोगाथा आपण ऐकणार आहोत. तर तुझी दहावीपर्यंतची शाळा, तू असं मला सांगितली होती की सर मी दहावीपर्यंत मराठी मीडियममध्ये होते आणि एकदम ग्रामीण भागामधून दहावी झालेली आहे आणि फ्रेशमध्ये तुझे मार्क सिक्स सिक्स्टी एट आहेत. तर मला सांग, तू कोणत्या शाळेमध्ये होती आणि कुठं होती?
मी श्री नरसिंह विद्यालय लोहगाव येथे होते दहावीपर्यंत. दहावीला मला नाईंटी सिक्स पर्सेंट आले.
तर तुला दहावीला मराठी मीडियम असताना इकडे अकरावीमध्ये ज्या वेळेला तू इंग्लिश मीडियममध्ये आली त्यावेळेला तुला कशा पद्धतीने तू ॲडजस्टमेंट केली?
दहावीपर्यंत नॉन सेमी मराठी मीडियम असल्यामुळे सायन्स आणि मॅथ दोन्ही विषय मराठीमध्ये होते. तर अकरावीमध्ये आल्यावर सगळं ट्रान्सलेट वगैरे करणं लागलं इंग्लिशमध्ये. तर बायोमध्ये जास्त अडचण नाही आली, पण फिजिक्स केमिस्ट्रीमध्ये बराच वेळ लागला. तर इलेवन्थ पूर्ण तसं सगळ्या कॉन्सेप्ट क्लिअर करण्यामध्येच गेला आणि ट्वेल्थमध्ये मग स्कोअर वाढला.
तर तू कशा पद्धतीने त्याला ट्रान्सलेट केली? तू मोबाईलचा वापर केली का?
हो, म्हणजे ट्रान्सलेशनसाठी मोबाईलच यूज केला. बायोमध्ये पण बरेच कॉन्सेप्ट ट्रान्सलेट वगैरे करणं लागले, मोबाईलचा यूज भरपूर झाला.
तर विद्यार्थी मित्रांनो, यावरून असं सांगायचं की तिनं मोबाईलचा वापर केला, याचा अर्थ आपण मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी केला तर शंभर टक्के फायद्याचा आहे. तर तू घरी किती वेळ अभ्यास करायची?
घरी अभ्यासाचा वेळ तसा फिक्स नव्हता, पण रोजचं टार्गेट ठेवून तेवढे चॅप्टर्स कंप्लीट करायचे. मग टाईम भरपूर लागला तरी पण.
आणि कोणत्या वेळेला तू अभ्यास करायची?
मी सहसा रात्री, सकाळी नाही व्हायचा, त्याच्यामुळे रात्री क्लास संपल्यावर.
तर वर्गातल्या एक्झामचा, वर्गामध्ये होणाऱ्या टीचिंगचा तुला कसा फायदा झाला?
क्लासमध्ये टीचिंग तर समजायची पूर्ण, म्हणजे घरी जाऊन जास्त रिव्हिज रिवाईज करायची गरज नाही पडली. कॉन्सेप्ट सगळ्या क्लासमध्येच क्लिअर व्हायच्या. आणि टेस्टचा तर भरपूर यूज झाला, म्हणजे टॉपिक वाईज पण एक्झाम होत्या आठवडाभर आणि पी सी बीचे पण बराच यूज झाला. म्हणजे चुकलेले क्वेश्चन्स रिवाईज केले तर बुकची पण म्हणजे जास्त गरज नाही पडली नंतर.
तर तू एन सी आर टीला बायोलॉजीचं कशा पद्धतीने रीडिंग केली?
N C R T line to line revise केली.
मेन प्रेफरन्स बायोचा एन सी आर टीलाच दिला होता.
तर तुला या आमच्या क्लासमध्ये ज्या पी सी बीच्या टेस्ट व्हायच्या, बायोलॉजीच्या टेस्ट टेस्ट व्हायच्या, त्याच्यामध्ये किती मार्क येत होते आणि आता किती त्याचे कसे वाढले?
क्लासच्या टेस्टमध्ये बायोमध्ये माझा स्कोअर थ्री ट्वेंटीपर्यंतच यायचा, पण मेन एक्झाममध्ये थ्री फोर्टी फाईव्ह आला.
आणि पी सी बीला किती येत होता आणि किती आला?
पी सी बीचा टोटल स्कोअर फाय नाईंटीच्या आसपास यायचा, पण मेन एक्झाममध्ये चांगला आला.
तर हे कशामुळं असं झालं?
कारण क्लासमधले पेपर्स बरेच टफ होते आणि क्वेश्चन्स पण खूप डीपमध्ये विचारलेले असायचे.
आता हे जे मुलं नीटची परीक्षा देणार आहेत यांच्यासाठी तू काय सांगू इच्छित?
यांच्यासाठी तर म्हणजे ज्या नवीन बॅचेस येणार आहेत त्यात नॉन सेमीच्या मुलांना मी म्हणजे सांगेल, त्यांनी असं स्वतःचा कॉन्फिडन्स नाही सोडला पाहिजे. या अगोदर त्यांनी इतकं कॉम्पिटिशन कधी पाहिलेलं नसते, पण म्हणजे कॉन्फिडन्स जर लूज नाही केला तर ते पण चांगलं करू शकतात.
तर विद्यार्थी मित्रांनो, तर नीटसारख्या परीक्षेमध्ये तुमचं मीडियम महत्त्वाचं नाही, तर तुम्ही किती अभ्यास करतात, मन लावून किती त्या विषयाला डिवोशन देतात, त्यावर तुमचं सक्सेस डिपेंड आहे. तर निकिताने एका खेड्यामधून दहावी झालेली मराठी मीडियमचे विद्यार्थी फ्रेशमध्ये, तर तू शेवटच्या एका महिन्यामध्ये कसा अभ्यास केली?
शेवटच्या एका महिन्यात मी फक्त केमिस्ट्री आणि बायोचंच रिव्हिजन केलं. फिजिक्सचे फक्त फॉर्म्युले टाईम टू टाईम रिवाईज केले. एक्झामचा स्कोर म्हणजे ज्या चॅप्टर्सचे क्वेश्चन रॉंग होऊ लागले ते चॅप्टर्स डबल रिवाईज केले.
येस. तर आता ज्या वेळेला तू परीक्षेमध्ये जात होती, परीक्षेच्या दिवशी परीक्षेच्या दालनामध्ये, त्यावेळेला तुला काय वाटायचं, कशा पद्धतीने फिलिंग होती आणि पेपर दिल्याच्या नंतर बाहेर आल्यावर तुला काय वाटलं?
पेपरला जाताना तर बरंच टेन्शन आलं होतं, कारण सिलेबस कमी झाल्यामुळे म्हणजे बरेच जण म्हणत होते पेपर हार्ड येईल, तर टेन्शन बरंच आलं होतं. पण पेपर संपल्यावर छान वाटलं, म्हणजे बायोचा पण पेपर छान होता.
तुला हे मार्क बघितल्याच्या नंतरच्या फिलिंग्स कशा वाटल्या, घरामध्ये कसं वातावरण झालं तुझ्या?
मार्क्स बघितल्यावर तर खूप छान वाटलं, कारण कोणत्याच टेस्टमध्ये मला एवढे मार्क्स आले नव्हते अगोदर. तर पहिल्यांदा तर विश्वास नाही बसला, पण नंतर डबल चेक केलं.
आणि तू वर्गामध्ये कधी बोलत नव्हती, समोर पण येत नव्हती, ठीक आहे, पण हे तू भरपूर चांगल्या पद्धतीने घरी मन लावून अभ्यास केली, हे त्याचं फळ आहे. तर आता जे मुलं परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी तू काय सांगू शकशील?
त्यांनी खरं तर म्हणजे जास्त डिप्रेस न होता अभ्यास केला पाहिजे. कन्सिस्टन्सी मेंटेन केली तर होऊ शकते.
येस. तर तू टाईम मॅनेजमेंट कसं केलेली आहे?
एक्झाममध्ये टाईम मॅनेजमेंट तर मी अगोदर बायो सॉल्व केलं होतं, त्यानंतर केमिस्ट्री आणि फिजिक्समध्ये केमिस्ट्री सोपा वाटला पेपर, त्यामुळे तो अगोदर आणि नंतर फिजिक्स. टाईम बायोला फोर्टी टू फिफ्टी मिनिट्समध्ये माझा झाला.
छान. तर आता हे जे मुलं नीटची परीक्षा देणार आहेत यांनी कोणते पुस्तक वाचायला पाहिजे आणि घरी किती वेळ अभ्यास करायला पाहिजे हे त्यांना सांग बरं.
बायोसाठी तर एन सी आर टीच फॉलो केलं पाहिजे. बाकीच्या बुक्समधून रिव्हिजनसाठी पण कशाचीच गरज नाही, म्हणजे N C R Ts line to line केलं तरी बायो होऊन जाते. केमिस्ट्रीसाठी पण मी N C R T follow केलं होतं. थ्री टू फोर टाइम्स माझं रीड झालं होतं केमिस्ट्रीचं एन सी आर टी आणि फिजिक्सचे न्यूमेरिकल्स सॉल्व केले.
येस. तर आपले जे वर्गामध्ये पेपर व्हायचे, असं तुम्ही मला म्हटलात की सर आपल्या परीक्षेमधील शंभर टक्के प्रश्न जशाला तसे आलेत, एकही प्रश्न आम्ही एक्झाममध्ये जे सोडवले होते त्याच्या बाहेरचा नव्हता, तर याबद्दल तू काय सांगशील?
क्लासच्या पेपर्समधलाच टोटल पेपर आला होता हंड्रेड पर्सेंट आणि जर क्लासचे पेपर्स नीट सॉल्व केले आणि चुकलेले क्वेश्चन जर डबल रिवाईज केले तरी छान स्कोर येऊ शकतो बायोचा.
विद्यार्थी मित्रांनो, की आम्ही जे पेपर काढतो ते N C R T based असतात आणि आम्ही स्वतः काढतो आणि ज्या विद्यार्थ्यांनी हे मन लावून पेपर दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये चांगला स्कोर येतो. तर बेटा तुला पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा. नमस्कार ताई, तुम्ही निकिताची आई. निकिताने नीटमध्ये एवढा चांगला स्कोर मिळवला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटते.
तर तुम्ही निकिताला कसं घडवलं?
की त्याला घडवलं म्हणजे असंच सकाळी अभ्यास ते असं उठवलं. नंतर पुन्हा रात्रीचं पण ती जर म्हणली मम्मी मला ह्या वेळेला उठवतं, त्या वेळेला उठवलं. नंतर
तर तुम्हाला आता कसं वाटतं एवढे मार्क मिळाल्याच्या नंतर?
खूप छान वाटते.
छान. तुमची मुलगी आता इथून पुढे डॉक्टर होणार आणि एकदम तुम्ही खेड्यामधून मुलीने चांगल्या पद्धतीने मार्क मिळवलेले आहेत, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. नमस्कार, तुम्ही निकिताचे वडील, तर तुम्ही काय करतात?
नमस्कार. हो. मी शेती व्यवसाय.
तुम्हाला असं वाटलं होतं का निकिता नीटमध्ये एवढे चांगले मार्क घेईल?
नाही ना, अपेक्षा नव्हती तशी. म्हणजे खेड्यातून येऊन अभ्यास करणं हे एवढे मार्क पडतात म्हणून वाटलं नाही.
मग तुम्ही शेती करण्यासाठी परभणीमध्ये परभणीहून गावाकडे जायचा, तर तुम्ही दहावीपर्यंत कसं शिकवलं तिला आणि अकरावी बारावीमध्ये कसं शिकवलं?
हां. नाही, दहावी आता गावाकडं असल्यामुळं तेवढं लक्ष द्यायचं काम पडलं नाही.
दहावीच्या नंतर थोडं लक्ष द्यावं लागलं. रूम
आता कसं वाटतं तुम्हाला, एवढ्या मुलीने तुमचे चांगले मार्क घेतले, समाजामधून तुम्हाला फोन आलेत का?
आनंद तर वाटणारच ना आता.
तर तुमच्या घरामध्ये वातावरण कसं होतं हिला शिकवते वेळेस?
वातावरण तिच्या म्हणजे तिच्या मनावरचा अभ्यास करणं हे.
तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे?
मी भाऊ आहे एक छोटा.
एकत्र कुटुंब आहे.
हा एकत्र कुटुंब.
छान. तर निकिताने एकदम छान पद्धतीने मार्क घेतलेले आहेत आणि खरंच तुमच्या आईवडिलाचं पण त्यामध्ये भरभरून कौतुक आहे. तर बरेच पालक म्हणतात इंग्लिश मीडियममध्ये या मुलांना टाकल्यामुळे मार्क पडतात, पण तुमची विद्यार्थिनी मराठी मीडियममध्ये आणि फ्रेशमध्ये एवढे चांगले मार्क मिळालेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आनंद तर आहेच ना आता. मराठी माध्यममधून इंग्लिशमध्ये पुन्हा डॉक्टरच्या याच्यामध्ये.
छान, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं अभिनंदन आणि पुढील आयुष्यासाठी तुम्हाला भरभरून शुभेच्छा.
मी दहावीपर्यंत श्री नरसिंह विद्यालय लोहगाव येथे होते. दहावीमध्ये माझा पर्सेंटेज नाईंटी सिक्स आलं होतं. त्यानंतर मी एलेवन ट्वेल्थ आणि नीटसाठी doctor Hulsure biology classes join केले. नीटच्या प्रिपरेशनसाठी येथील पेपर्स एकदम टफ आणि N C R T based होते. बायोसाठी मी line to line N C R T follow केलं. केमिस्ट्री, फिजिक्स, केमिस्ट्रीसाठी पण मी N C R T follow केलं आणि फिजिक्सचे न्यूमरिकल सॉल्विंग केली. दहावीपर्यंत माझं नॉन सेमी मराठी मीडियम असल्यामुळे एलेवन्थमध्ये कॉन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी मला ट्रान्सलेशन करणं लागलं मराठी टू इंग्लिश. त्यासाठी मी मोबाईलचा यूज केला. तर एलेवन्थच्या ज्या न्यू बॅचेस येणार आहेत त्यात त्यातील नॉन सेमी मीडियम असणाऱ्या मुलांसाठी मी हे सांगेल की तुमचा मीडियम नीटसाठी इम्पॉर्टंट नाही, तर तुम्ही ज्या प्रकारे अभ्यास करता, तुमचा स्वतःवरील कॉन्फिडन्स आणि कन्सिस्टन्सी जर तुम्ही मेंटेन केली तर नक्कीच तुमचा स्कोअर चांगला येऊ शकतो. तर डेली मी टाईम फिक्स करून स्टडी नाही केलं तर रोजचा टार्गेट ठेवून तेवढे चॅप्टर्स, तेवढे टॉपिक्स मी रोजचे रोज कंप्लीट केले. तर डॉक्टर हुलसुरे क्लासेसमधील टीचिंगचा खूप फायदा झाला आणि एक्झाम्स पण टॉपिक वाईज आणि वीकली एक्झाम्स वे वीकली एक्झाम्समध्ये माझा स्कोअर कमी येत होता, पण फायनल एक्झाममध्ये चांगला स्कोअर आला, कारण येथील पेपर्स टफ असल्यामुळे स्कोअर कमी येऊ शकतो, पण फायनली पेपर यानंतर जे नीटसाठी नीट ॲस्पायरंट्स आहेत त्यांना मी एवढंच सांगेल की तुमचा स्कोअर जरी अगोदर कमी येत असेल तरी डिप्रेस न होता कन्सिस्टन्सी मेंटेन करा, फायनली चांगला स्कोअर येईल. पेपरमध्ये मी अगोदर बायो सॉल्व केलं, त्यानंतर फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये तुम्हाला जो सोपा वाटेल सब्जेक्ट वाचून तो अगोदर सॉल्व करा. मी केमिस्ट्री इझी वाटलं म्हणून केमिस्ट्री सॉल्व केलं, नंतर फिजिक्स. बायोचा माझा फोर्टी टू फोर्टी फाय मिनिट्समध्ये पेपर झाला होता. त्यानंतर मी टाईमकडे लक्ष नाही दिलं, कारण टाईम जर कमी पडला असता तर नर्वसनेसमध्ये पेपर स्कोअर कमी झाला असता.